नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी आणलेली आहे. बघा, प्लेटमध्ये चिक्की पाहून तुम्हाला कळलंच असेल की ही आहे शेंगदाणा गुळाची चिक्की. घरच्या घरीच आपण कमी साहित्यामध्ये आहे त्या साहित्यामध्येच कसं बनवू शकतो शेंगदाणा आणि गुळाची चिक्की. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. आणि ही रेसिपी किंवा ही चिक्की खूप खुसखुशीत होते, खूप कडक पण नाही होत. गुळाची चिक्की तर अतिपौष्टिक खाण्यासाठी. एक वाटी शेंगदाणा घेतला आहे आणि मध्यम आचेवरती कढईमध्ये भाजून घेते बघा चमच्याच्या साह्याने मी इथं अशा प्रकारे. आता शेंगदाणे भाजून झालेले आहे, ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतले आणि कढईमध्ये एक चमचा गावरान तूप टाकलेला आहे. एक मोठा चमचा गावरान तूप घेतलेला आहे मी याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि गावरान तूप चमच्याच्या साह्याने सर्व कढईमध्ये साईडनं पसरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी आपण शेंगदाणे घेतले होते, तर एक वाटी आपण गूळ घेणार आहोत. गूळ मी अशा प्रकारे चाकूने थोडासा कापून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे गूळ घेतलेला आहे. हा गूळ टाकल्यानंतर बघा चमच्याच्या साहाय्याने सारखं हलवत सारखं ढवळत आपण याच्यामध्ये पाकाच्या गिठोळ्या थोड्याशा कमी होतील याच्या गुळाच्या पाकाच्या, त्यामुळं सारखं हलवत पाक व्यवस्थित तयार होईल. आता पाक तयार होता होताच मी पोळपाट आणि बेलण्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर आता बघा अशा प्रकारे पाकाचा थोडासा गुळाच्या पाकाचा कलर थोडासा पिवळसर झालेला आहे, कलर पण घट्ट झालेला आहे आणि पाक पण घट्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर सारखं चमच्याने ढवळत अशा प्रकारे आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहोत चिक्कीसाठी. बघा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही पाकाचा कलर पण मीडियम गॅसवरती व्यवस्थित बघा अशा प्रकारे आपला पाक पण तयार झालेला आहे की नाही हे आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करणार आहोत. पाणी घेतलं एका वाटीमध्ये बघा आणि चमच्याने थोडासा गुळाचा पाक टाकून बघते मी, तर आपला पाक तयार झाला आहे की नाही व्यवस्थित तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला पाक तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये मी शेंगदाणे थंड झाल्यानंतर मीठ जास्त खूप ठोसर पण नाही आणि खूप कमी पण नाही असा शेंगदाण्याच्या सालासकट शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आणि तो शेंगदाण्याचा कूट या गुळाच्या पाकामध्ये मी बघा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे चमच्याच्या साह्याने. गॅस बंद करायचा आहे आणि अशा प्रकारे बघा चमच्याच्या साह्याने शेंगदाण्याचा कूट आणि गूळ गुळाच्या पाकामध्ये हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं बघा एक चमच्याच्या साह्याने. अशा प्रकारे बघू शकता चमच्याच्या साह्याने मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि पोळपाट आणि बेलण्याला आपण तेल आधीच लावून ठेवलं आहे, जेणेकरून हे मिश्रण जेव्हा गरम असतं ना गरम असतं तेव्हाच हे मिश्रण आपण थापून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली चक्की व्यवस्थित तयार होते. चला तर मग बघा हे मिश्रण आता मी पोळपाटावरती टाकून घेतलं आहे कढईतील मिश्रण. आता अशा प्रकारे बघू शकता हाताला थोडंसं तेल लावून हे मिश्रण मी व्यवस्थित एका ठिकाणी करते बघा अशा प्रकारे थोडंसं, आणि त्यानंतर बेलण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे लाटून घेते बघा तुम्ही.
खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प्रकारची चिक्की लाटून घ्यायची बघायला आपल्याला. अशा प्रकारे लाटून झालेली बघू शकता तुम्ही. दहा मिनटं आपण सुकून देणार आहोत आणि दहा मिनिटानंतर आपण चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे हव्यात अशा आकारामध्ये या चिक्कीच्या वड्या किंवा चिक्की कापून घेणार आहोत. बघा चौकोनी आकारामध्ये किंवा त्रिकोणी आकारामध्ये. मी चौकोनी आकारामध्ये बघा अशा प्रकारे वड्या चिक्की कापून घेतलेली आहे शेंगदाणा चिक्की. बघू शकता तुम्ही, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे आपली शेंगदाणा चिक्की खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अशी खूप खूप कडक पण नाही आणि खूप नरम पण न होणार ही शेंगदाणा गुळाची चिक्की ही रेसिपी बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत जा आणि.